नमस्कार मंडळी, Lagnanantar hoilch prem या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. काव्याला कॉलेजला जायचं असतं आणि पार्थसुद्धा ऑफिसमध्ये चाललेला असतो. त्यामुळे पार्थ काव्याला विचारतो की काव्या, मी ऑफिसलाच चाललोय, मी तुम्हाला कॉलेजपर्यंत सोडू का? तेव्हा काव्या मात्र तिच्या तोऱ्यातच म्हणते की नाही, मला रिक्षा आहे, मी रिक्षा घेऊन जाऊ शकते, मला कोणाच्या मदतीची काही एक गरज नाही आहे. काव्या असं म्हटल्यावर पार्थ गप्प बसतो. मग त्यानंतर काव्या आता तिच्या कॉलेजला जाते. कॉलेजमध्ये लेक्चर सुरू असतात, परंतु काव्याचं मात्र लेक्चरवर अजिबातच लक्ष नसतं. काव्या सारखा घरातला विचार करत असते, कसं होणार, काय होणार, कारण आता नंदिनीसुद्धा तिला विलन वाटू लागलेली असते. आपली बहीणच आपल्या बाजूने नाही आहे, त्यानंतर जीवासुद्धा आपल्याला समजून घेत नाही आहे आणि पार्थचा तर विषयच वेगळा आहे. मी त्यांच्याकडून काय एक्सपेक्ट करू, मला त्यांच्यात काही एक इंटरेस्ट नाही आहे, पण ते मात्र हे लग्न टिकवायला बघताय, त्यांच्या दृष्टीने ते प्रयत्न करताय, परंतु इथं माझ्या जीवाच्या लोकांचाच माझ्यावर विश्वास नाही आहे, तर मी काय करू शकते अजून? ज्या जीवाला मी एवढं प्रेम केलं, जो जीवा माझ्यावर जीवापाड प्रेम करत होता, तो जीवा आता माझ्याशी बोलायलाही तयार नाही आहे. आणि नंदिनीताईला तर मी काही न सांगता माझ्या मनातलं सगळं काही कळतं, तरीसुद्धा माझ्या मनात काय चाललंय हे आता तिला का कळत नाहीये? काव्या या सगळ्या गोष्टीचा विचार करत असते आणि नेमकं आता लेक्चर देखील संपलेलं असतं. काव्या त्याचा विचार करत करत बेंचवर डोकं ठेवून तशीच झोपी जाते आणि नेमकी ती भिंतीच्या साईडला बसलेली असते. तर सगळे स्टुडंट आता बाहेर निघून गेलेले असतात आणि कॉलेज संपलेलं असतं, कॉलेजमधून सगळे घरीसुद्धा गेलेले असतात, पण काव्या मात्र तिथेच तशी डोकं ठेवून झोपून राहते. त्यानंतर कॉलेजचा शिपाई तिथे येतो. कॉलेजचा शिपाई आजूबाजूला बघतो, भिंतीच्या आड काव्या असते, त्यामुळे त्याला काव्या काही दिसत नाही आणि त्याला असं वाटतं की सगळे स्टुडंट निघून गेले, त्यामुळे तो दरवाजा बंद करून घेतो. पण घरी मात्र पूजा असते. खरं तर जे काही झालेलं असतं त्यामुळे घरातली शांतता भंग झालेली असते, म्हणूनच देशमुखांच्या घरात एक पूजा अरेंज केलेली असते. तर सगळी काही त्याची तयारी जी असते ते नंदिनीने केलेली असते. नंदिनीला वाटतं की काव्या घरी आली की काव्या तयार होईल आणि मग लगेचच पूजेला बसूयात आणि पूजा होऊन सुद्धा जाईल. सगळी आता तयारी तर झालेली असते, परंतु सर्वजण आता काव्याची वाट बघू लागतात. काव्याला फोन ट्राय करत असतात, परंतु काव्याचा फोनही बंद लागत असतो. तर काव्या अजूनही तिच्या कॉलेजच्या क्लासरूममध्येच झोपलेली असते. मग काव्याला आता इकडे अचानक जाग येते. काव्या आजूबाजूला बघते, सगळीकडे अंधार असतो. काव्या आता प्रचंड घाबरते. पहिल्यांदा तिला क्षणात कळतच नाही की ती नक्की आहे तरी कुठे. मग नंतर थोडीशी सावध होते, इकडे तिकडे बघू लागते आणि मग तिला कळतं की आपण कॉलेजच्याच क्लासरूममध्ये आहोत.
आता काव्या प्रचंड घाबरलेली असते. काव्या इकडे तिकडे बघू लागते. काव्या आता जेव्हा खिडकीतून डोकावून बघते तेव्हा वॉचमॅन हा तिला दिसतो, परंतु वॉचमॅनच्या कानामध्ये हेडफोन्स असतात. काव्या त्याला खूप आवाज देत असते, परंतु वॉचमॅनला ऐकायलाच जात नसतं आणि तो त्याच्या मोबाईलमध्ये बिझी असतो, गाणे ऐकत असतो. त्यामुळे काव्याचा कुठल्याही प्रकारचा आवाज त्याला येत नाही. काव्या आता अजून टेन्शनमध्ये येते. काय करावं काव्याला कळत नसतं. मग शेवटी काव्याला एक आयडिया सुचते, कारण तसाही तिचा फोन देखील बंद असतो, फोनलाही चार्जिंग नसते आणि त्यामुळे कोणाला ती कॉन्टॅक्टही करू शकत नसते. मग अशा वेळी काव्याच्या डोक्यात एक कल्पना येते. काव्या आता तिच्या बॅगमधून एक वही आणि पेन काढते. वहीवर प्लीज हेल्प मी अशी नोट लिहिते आणि तो कागद आता त्या कागदाचा बोळा करून त्या वॉचमॅनपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. तो बोळा वॉचमॅनकडे फेकत असते, परंतु तो कागदाचा बोळा वॉचमॅनपर्यंत जातच नसतो, तो मागेच पडत असतो. आता काव्या हताश झालेली असते. काव्याने खिडकीसमोर खूप सारे पेपर्स चे बोळे फेकलेले असतात, ज्यावर हेल्प मी हेल्प मी लिहिलेलं असतं, परंतु एकही कागदाचा बोळा हा वॉचमॅनपर्यंत जाऊन पोहोचलेलाच नसतो. आता काव्याला टेन्शन येतं की इथून बाहेर पडायचं तर कसं पडायचं, नाहीतर आपल्याला उद्या सकाळपर्यंत इथंच राहावं लागेल. काव्याला काहीच कळत नसतं. हळूहळू काव्याचा जीव आता गुदमरायला लागलेला असतो. काव्याला आता कसं तरी व्हायला लागलेलं असतं आणि काव्या आता जमिनीवर कोसळते. तर इकडे घरातले सर्वजण काव्याची वाट बघत असतात. अजूनही काव्या घरी आलेली नसते. सगळ्यांना प्रचंड टेन्शन आलेलं असतं. बरं, काव्याचे आईवडील सुद्धा देशमुखांच्या घरी आलेले असतात, कारण देशमुखांच्या घरी पूजा असते. पण अजूनही काव्याचा तपास नसतो, त्यामुळे ते सुद्धा खूप घाबरलेले असतात. आई तर अक्षरशः रडायला लागलेली असते, कोणाला काहीही कळत. मग त्यावर मानिनी आता पार्थ आणि जीवाला म्हणते की तुम्ही आता बाहेर जा आणि काव्याचा शोध घ्या, कारण अजूनही काव्या आलेली नाहीये. मग पार्थ सगळ्यात पहिल्यांदा काव्याच्या मैत्रिणीला कॉल करतो आणि तिला विचारतो की काव्या कुठे आहे, काव्या तुझ्या इथे वगैरे आली आहे का? तेव्हा ती सांगते की नाही, काव्या तर माझ्याकडे नाही आली आहे आणि खरं तर आज मी कॉलेजमधून लवकर निघून आले, कारण मला एक काम होतं, मला जायचं होतं, म्हणून मी लवकर निघून आले. त्यानंतर काव्यासुद्धा निघून गेली असेल कॉलेजमधून. पार्थला आता टेन्शन येतं. त्याला असं वाटतं की काव्या कदाचित क्लासरूममध्ये तर अडकलेली नसेल ना, म्हणजे कॉलेजमध्ये तर कुठे नसेल ना, असा एक संशय आता पार्थला आलेला असतो. पार्थ लगेच गाडी घेतो आणि लगेचच काव्याच्या कॉलेजकडे जातो. काव्याच्या कॉलेजकडे गेल्यानंतर वॉचमॅन तिथे झोपलेलाच असतो. वॉचमॅनला उठवण्यात त्याला काही अर्थ वाटत नाही आणि मग पार्थ आता क्लासरूमकडे आलेला असतो. तर कुठेच काव्या दिसत नसते. त्याला वाटतं की काव्या इथे नाहीच आहे, म्हणून आता तो तिथून निघत असतो. त्याचवेळी खिडकीच्या बाहेर खूप सारे कागदाचे बोळे पडलेले असतात. आता त्या कागदाचे बोळे उचकून जेव्हा तो बघतो, उघडून जेव्हा बघतो, त्यावेळी त्यामध्ये प्लीज हेल्प मी असं लिहिलेलं असतं आणि ते अक्षर काव्याचंच असतं. पार्थला कळलेलं असतं की याचा अर्थ काव्या ह्या क्लासरूममध्येच अडकलेली आहे.
पार्थला आता समजलेलं असतं. पार्थ आता धावत पळत वॉचमॅनकडे जातो. वॉचमॅनला झोपेतून उठवतो आणि म्हणतो की तुमची एक स्टुडंट म्हणजेच माझी बायको ही क्लासरूममध्ये अडकलेली आहे, तुम्ही लवकरात लवकर चला आणि तिला बाहेर काढा. वॉचमॅनकडे ऑलरेडी क्लासरूमच्या सगळ्या चाव्या असतात. वॉचमॅन आता लगेचच जातो आणि क्लासरूम उघडतो. तर त्यावेळी काव्या आता जमिनीवर खाली कोसळलेली असते. पार्थ प्रचंड घाबरतो. पार्थ कसं तरी काव्याला उठवतो. काव्याला उठवून तिला उभं करतो. वॉचमॅन सुद्धा पार्थची मदत करत असतो. आता पार्थ काव्याला उचलून बाहेर घेऊन येतो. बाहेरची हवा लागल्याने बाहेरच्या वातावरणामध्ये काव्याला जरा बरं वाटतं. आणि जेव्हा तिच्या तोंडावर पाणी शिंपडलं जातं तेव्हा काव्या लगेचच जागी होते, लगेचच उठते. तिला शुद्ध आलेली असते. काव्या इकडे तिकडे बघते आणि तिला कळतं की आता ती क्लासरूमच्या बाहेर आलेली आहे, त्यामुळे तिला जरा बरं वाटतं. पार्थ काव्याला विचारत असतो की काव्या काय झालं, तुम्ही क्लासरूममध्ये कसे काय अडकला होतात, तुम्ही क्लासरूममध्ये कशा काय अडकला होता, असा प्रश्न आता पार्थला पडलेला असतो. तो काव्याला ते विचारत असतो. तेव्हा काव्या म्हणत असते की पार्थ, मला अचानक डोळा लागला होता क्लासरूममध्ये असताना, मी झोपी गेले आणि तशीच मी क्लासरूममध्ये अडकले आणि मला माहीतच नाही आहे की मला क्लासरूममध्ये एकटं सोडून कसं काय गेले सर्वजण निघून, मला कोणी उठवलं देखील नाही आणि मी कशी रूममध्ये बंद झाली माझं मलाच कळलं नाही. पार्थ म्हणतो की ठीक आहे, काळजी करू नका, आता मी आलोय ना. काव्या घाबरलेली असते आणि सगळ्यात पहिल्यांदा ती पार्थला मिठी मारते, कारण ती प्रचंड घाबरलेली असते आणि आपलं कोणीतरी माणूस जवळ आलंय त्यामुळे आता ती बिनधास्त झालेली असते आणि सगळ्यात पहिल्यांदा ती पार्थला सॉरी म्हणते. पार्थ विचारतो की तुम्ही मला सॉरी का म्हणताय? काव्या म्हणते की सॉरी, माझं चुकलं. खरं तर मी या सगळ्या गोष्टींचा, घरातल्या गोष्टींचा इतका विचार करत होते की क्लासरूममध्ये मी कशी अडकली माझं मलाही कळलं नाही आणि मला माफ करा, मी तुम्हाला सकाळी एवढं बोलली, मी तुमच्याशी नेहमी वाईट वागते, नेहमी वाईट बोलते, परंतु आज मात्र तुम्हीच मला वाचवलंय. खरं तर मला अंधाराचा फोबिया आहे आणि मी अंधारात जास्त वेळ राहू शकत नाही. भीषण संकटातून आज मला तुम्ही वाचवलंय, खरंच मी तुमचे हे उपकार कधीही विसरणार नाही. पार्थ म्हणतो की काव्या तुम्ही असं का बोलताय? तेव्हा काव्या म्हणते की नाही, आज तुम्ही खऱ्या अर्थाने माझी खूप मदत केली आहे. मग त्यानंतर पार्थ आता काव्याला गाडीत बसवून तिथून घेऊन जातो. पार्थ आता काव्याला घेऊन घरी आलेला असतो. काव्याला सुखरूप बघून सगळ्यांना बरं वाटतं. सगळेजण आता शांत झालेले असतात. नंदिनी सगळ्यात पहिल्यांदा काव्याला घट्ट मिठी मारते आणि विचारते की काव्या अगं तू बरी तर आहेस ना? तेव्हा काव्या म्हणते की हो मी बरी आहे. काव्याला समोर बघून सगळ्यांना आनंद होतो आणि मग त्यानंतर काव्या फ्रेश वगैरे होते आणि मग काव्या आणि पार्थ दोघंही एकत्र पूजेला देखील बसतात. त्यावेळी काव्या कुठल्याही प्रकारचे नाटकं करत नाही, काहीही तिचा आक्षेप नसतो पूजेला बसण्याचा. गप गुमान ती पार्थसोबत पूजेला बसलेली असते. हे बघून सगळ्यांना खूप आनंद होतो आणि काव्याला सुद्धा बरं वाटलेलं असतं. ती सुद्धा पार्थच्या उपकाराच्या ओझ्याखाली असते, त्यामुळे ती कोणाला काहीही म्हणत नाही. तर मित्रांनो, आजचा हा ट्विस्ट एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि असेच नवनवीन मालिकांचे नवनवीन ट्विस्ट एपिसोड आपल्या चॅनलवर अपलोड होत असतात, ते बघायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.